दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा मांडा टिटवाला मोने विभाग या माझ्या परिसरातील सर्व जे होतकरू विद्यार्थी आहेत, ज्यांनी दहावी, अकरा, बारावी या गुणवंत विद्यार्थ्यांनी चांगले मार्क्स मिळवले आहेत, चांगले पर्सेंटेज मिळवले आहेत, त्यांचा सत्कार करण्याचा आमचा एक मानस होता. आणि आमचा पक्ष शिवसेना पक्ष यामार्फत आज वीस जुलैला आज टिटवाला रिजन्सी क्लबमध्ये या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाला मुख्य अतिथी म्हणून महाराष्ट्राचे राज्य गृहमंत्री माननीय योगेशदादा कदम यांनी हजेरी लावलेली आहे आणि त्यांच्या येण्याने आमच्या या कार्यक्रमाची शोभा वाढलेली आहे. आणि जे विद्यार्थी जे अकरावी, दहावी आणि बारावीमध्ये मला वाटतं पाचशे विद्यार्थ्यांनी इथे नोंदणी केली होती आणि त्यांचे सत्कार आमच्या या मयूर पाटील फाउंडेशन आणि श्री छत्रपती राजे महामंडळ यांच्यातर्फे करण्यात आलेले आहे. मी मयूर पाटील फाउंडेशन आणि राजे छत्रपती मंडळ यांचे मनापासून आभार करेन का यांच्या प्रयत्नाने आज हा विद्यार्थ्यांचा गुणगौरव गौरव सोहळा सार्थ झाला.
विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा पार पडला, आपण देखील मार्गदर्शन केलं.
टिटवाळा शिवसेनेच्या वतीने आणि अ, मयूर पाटील फाउंडेशन अशा संयुक्त विद्यमानाने माजी nagarsevak मयूर पाटील यांनी विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा आयोजित केला होता. या कार्यक्रमाला उपस्थित असताना शिवसेनेची समाजसेवेची प्रथा ही टिटवाळा शिवसैनिकांनी जी कायम ठेवली आहे त्याबद्दल मी त्यांचं अभिनंदन केलं आहे. माननीय शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली वंदना बाळासाहेबांचे विचार आज शिवसेना पुढे घेऊन जाते आणि प्रत्येक शिवसैनिकाचं जर पालन करतोय हे बघत असताना नक्कीच मला आनंद आहे.
अ, आपण जर बघितलं, कृषी मंत्री अ, माणिकराव कोकाटे यांचा रम्मीचा व्हिडिओ अ, रोहित पवार यांनी ट्विट केलाय विधिमंडळात.